वन जी बी माणूस की वन जी बी माणूस की आम्हाला महिनाभर पुरते गुड मॉर्निंग गुड नाईट सर्व काही होते वाढदिवसाच्या शुभेच्छाही त्यातून देता येतात वाटतील तेवढे पुष्पगुच्छही पाठवता येतात अभिनंदन स्वागत सर्व काही करता येते श्रद्धांजली द्यायला मौनही धरता येते सर्व कसे अगदी ऑनलाईन चालते वन जी बी माणूस की आम्हाला महिनाभर पुरते फेसबुक व्हॉट्सॲप आणि काय काय राव चॅटिंग मजा तुम्हाला कुठे ठाव विनोद मस्ती असो की जयंती पुण्यतिथी ठोसचा वर्षा होतो साऱ्यांच्या माथी शाळेत नसेल शिकवीत एवढे ज्ञान मिळते वनजीवी माणुसकी आम्हाला महिना भरपूरते तसे भेटून बोलणे होत नाही आता फारसे तुम्ही ऑनलाईन या ना बोलू मग खूपसे गेलात जवळून तर नमस्कारही करू नका ऑनलाईन मात्र हाय हलो विसरू नका थोडीशी वर्च्युअल दुनियाच आता हवी हवीशी वाटते वनजीवी माणुसकी आम्हाला महिना भरपूरते ऑनलाईन जग झाले याची नाही खंत माणुसकी अटक चालली हे मनात खलत भावनेचा ओलावा कोरडा झाला फक्त समूहात राहूनही एकटं एकटं वाटत नुसत्या शब्दांनी हृदय कुठे घालते वनजीबी माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते मित्रांनो कविता आवडली तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका बाय बाय